नमस्कार मित्र, Netbhet.comच्या या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये मी सलील चौधरी आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मायक्रोसॉफ्ट एक्सेलमधील काही कीबोर्ड शॉर्टकट्स. कीबोर्ड शॉर्टकट्स हे मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये काम करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत आणि महत्त्वाचे देखील आहेत. एक्सेलमध्ये एक्सपर्ट बनायचं असेल किंवा एक्सेलमध्ये आपली प्रॉडक्टिव्हिटी वाढवायची असेल तर कीबोर्ड येणं अत्यावश्यक आहे. तर कीबोर्ड शॉर्टकट्सचे या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत फंक्शन कीजचा वापर, म्हणजेच संगणकावरील 12 फंक्शन कीजचा शॉर्टकट म्हणून कसा वापर करता येतो एक्सेलमध्ये काम करताना, ते आज आपण पाहणार आहोत. Function Keys म्हणजे जेव्हा आपल्या कीबोर्डवर आपण पाहिलं सर्वात वरच्या बाजूला F1 F2 पासून सुरू होऊन ते F12 म्हणजे F12 पर्यंत 12 वेगवेगळी बटणं असतात. या सर्व बटणांना Function Keys असे म्हटले जाते. तर या फंक्शन कीजचा आपण आज वापर करणार आहोत काही शॉर्टकट्स म्हणून. इथे मी सर्व 12 बटणांचा शॉर्टकट इथे लिहिलेला आहे, परंतु काही उदाहरणांच्या सहाय्याने आपण तो तपासून पाहूया. तर पहिला शॉर्टकट आहे F1 म्हणजेच हेल्प किंवा मदतसाठीचा शॉर्टकट. मायक्रोसॉफ्ट एक्सेलच नव्हे तर मायक्रोसॉफ्टच्या इतर प्रोडक्ट्स म्हणजे मायक्रोसॉफ्ट वर्ड, पॉवरपॉईंट किंवा अन्य सर्व प्रोडक्ट्समध्ये F1 हे बटन मदत किंवा हेल्पसाठी फिक्स असते. Microsoft Excel हे एक सॉफ्टवेअर आहे. या सॉफ्टवेअरशी संबंधित कुठल्याही प्रकारची मदत आपल्याला हवी असेल किंवा काही माहिती जाणून घ्यायची असेल तर त्यासाठी मायक्रोसॉफ्टचे हेल्प हा मेनू आहे. तिथे जाण्यासाठी आपण F1 button दाबूया. आता मी F1 button दाबतोय. हे पहा, एक्सेल हेल्प हा मेनू ओपन झालेला आहे. यामध्ये एक्सेलमध्ये कसे काम करायचे, फंक्शन्स काय आहेत, वर्कशीट कशा वापरायच्या, फॉर्म्युलाज कसे वापरायचे, अशी सर्व माहिती आहे. इत्यंभूत माहिती सर्व प्रकारची आपल्याला इथे मिळू शकते. तर F1 हे अतिशय साधं आणि लक्षात ठेवण्याजोगं फंक्शन आहे, कारण ते मायक्रोसॉफ्टच्या इतर सर्व सॉफ्टवेअर्समध्ये आपण शॉर्टकट म्हणून वापरू शकतो. पुढचा आहे F2. F2चा अर्थ आहे सिलेक्ट केलेल्या सेलमध्ये एडिट करण्यासाठी आपण F2 वापरतो. म्हणजे समजा या सेलमध्ये मला जर काही लिहायचं असेल तर त्याची सुरुवात करण्याआधी मला इथे डबल क्लिक करावं लागतं, तेव्हा तो सेल सिलेक्ट होतो आणि त्यानंतर मग मी पुढे त्यामध्ये काहीतरी लिहू शकतो. आता हे डबल क्लिक जे मी केलं म्हणजे सेल एडिट करण्यासाठी जी सुरुवात केली त्यासाठी शॉर्टकट आहे F2. आता पहा, मी F2 press करतो आहे इथे आणि फक्त एका बटनामध्येच हा सेल सिलेक्ट झालेला आहे. तर आता मी इथे मला पाहिजे ते सेलमध्ये मी लिहू शकतो. तर अशा प्रकारे F2चा वापर हा दिलेला सेल सिलेक्ट करण्यासाठी म्हणजे डबल क्लिकसाठीचा पर्याय म्हणून वापरू शकतो आपण. F3 म्हणजे फॉर्म्युला ठराविक नावांच्या साहाय्याने मांडणे. आपण एक्सेलमध्ये एखाद्या टेबलमध्ये काम करत असताना आपण इथे एक उदाहरण पाहूया. मी एक उदाहरण बनवलेलं आहे. समजा हे इथे मी एक टेबल बनवलेला आहे ज्यामध्ये सर्व विषयांचे टेस्ट 1, टेस्ट 2, टेस्ट 3 चे असे मार्क्स आहेत. तर आणि समजा या सेलमध्ये मला सर्वात मोठी संख्या किंवा सर्वात जास्त गुण कशामध्ये आहेत हे जर पाहायचं असेल तर मी मॅक्स असा फॉर्म्युला वापरून इथे हे उत्तर शोधलेलं आहे. 94 म्हणजे 94 गुण सायन्समधले सर्वाधिक आहेत. हेच आपल्याला F3 या बटनाच्या सहाय्याने पाहायचं आहे. आता पहा, मी पुन्हा फॉर्म्युला लिहितो मॅक्स आणि मी कंस सुरू केला. आता यावेळेला नंबर लिहिण्याच्या ऐवजी मी F3 असं टाईप करेन. F3 type केल्यानंतर या टेबलमधील सर्व नावं, हेडिंग्स आपोआप इथे दिसतील. पहा, इथे average, English, geography, history, Marathi सर्व विषयांची नावं आणि त्यानंतर टेस्ट 1, टेस्ट 2, टेस्ट 3 अशी सर्व नावं आली. तर समजा मला टेस्ट 1चे सर्वाधिक मार्क पाहिजेत तर फक्त मी टेस्ट 1चं नाव सिलेक्ट केलं, ओके केलं. इथे पहा टेस्ट 1 मार्क्स असं दिसतंय. मी कंस पूर्ण केला आणि पहा तेच उत्तर आता अतिशय सोप्या पद्धतीने आलं. एवढंच नव्हे तर जेव्हा मी हा सेल सिलेक्ट करतो त्यावेळेला मला इथे मॅक्स टेस्ट 1 मार्क्स असं दिसतं. म्हणजेच माझ्यासाठी फॉर्म्युला वाचणं खूप सोपं होऊन गेलं, कारण मला कळलेलं आहे की हा फॉर्म्युला टेस्ट 1च्या मार्क्सशी संबंधित आहे. आता आपण आणखीन एक उदाहरण घेऊया. समजा मी सम हा फॉर्म्युला वापरला आणि या वेळेला पुन्हा एकदा F3 करून समजा मला टेस्ट 2 म्हणजे टेस्ट 2च्या मार्क्सची बेरीज करायची आहे, तर मी टेस्ट 2 सिलेक्ट केलं, ओके केलं आणि त्यानंतर कंस पूर्ण केला. तर पहा टेस्ट 2च्या मार्क्सची पूर्ण बेरीज आलेली आहे. तर अशा प्रकारे नावांच्या सहाय्याने फॉर्म्युला वापरण्यासाठी सोप्या पद्धतीने तो समजून घेण्यासाठी F3 function अतिशय सोपं आणि उपयोगी ठरतं. F4 हे फंक्शन माझं सगळ्यात आवडतं फंक्शन आहे, मी नेहमी वापरतो. ते काय आहे ते आपण पाहूया. F4 म्हणजे शेवटची कमांड वा ॲक्शन पुन्हा करणे. आता उदाहरणार्थ मी इथे काही लिहिलं, समजा मी इथे सलील असं लिहिलं आणि ते पुन्हा कॉपी केलं. आता ही कॉपी ही ॲक्शन मी इथे करून पुन्हा पेस्ट केलं, तर माझी शेवटची ॲक्शन आहे पेस्ट. या पेस्ट ॲक्शन नंतर जर मला तीच ॲक्शन पुन्हा पुन्हा करायची असेल तर मी फक्त F4 button दाबत जाईन आणि ती ॲक्शन पुन्हा एकदा होईल. तर अशा प्रकारे शेवटची ॲक्शन पुन्हा करण्यासाठी आपण F4 वापरू शकतो. आपण अजून एक उदाहरण पाहूया.
समजा मी इथे माझं नाव लिहिलं, मी आणखीन एक नाव लिहितो, असे मी 2-3 अक्षर लिहिली आणि यापैकी पहिल्या नावाला मी समजा बोल्ड केलेलं आहे. तर मला फक्त बाकीच्या दुसऱ्या सेलवर जाऊन मी जर F4 press केलं तर पहा बोल्ड झालेले आहेत दोन्ही संख्या किंवा दोन्ही सेल. तर अशा प्रकारे आपण कोणतीही प्रक्रिया एकदा केली, कमांड किंवा ॲक्शन एकदा केली तर ती पुन्हा करण्यासाठी F4 ही की आपण वापरू शकतो. पुढची की आहे F5. F5चा अर्थ आहे गो टू डायलॉग बॉक्सचा शॉर्टकट. तर F5चा अर्थ होतो गो टू डायलॉग बॉक्सचा शॉर्टकट. गो टू डायलॉग box काय आहे ते आपण पाहूया. इथे मी F5 button दाबतो, तर F5 button दाबल्यानंतर पहा गो टू ही एक विंडो आलेली आहे. या विंडोचा वापर करून आपण एक्सेलच्या शीटमध्ये कोणत्याही सेलमध्ये डायरेक्ट जाऊ शकतो. उदाहरणार्थ समजा मला C300 या सेलमध्ये जायचं आहे, तर मी तसं C300 असं लिहिलं आणि ओकेला क्लिक केल्यानंतर पहा मी इथे C300मध्ये आलेला आहे. म्हणजे एक्सेल शीट किती मोठी असली तरी आपण त्यामध्ये वेगाने कोणत्याही ठिकाणी किंवा कोणत्याही सेलमध्ये फिरू शकतो. पहा आता मी D2मध्ये आलेला आहे. तर अशा प्रकारे आपण F5 की वापरतो. F5चा आणखीन एक वापर मी सांगतो. F5मध्ये इथे पहा आपण मगाशी पाहिल्याप्रमाणे सर्व नावं देखील आलेली आहेत. जर एकदा नावं डिक्लेअर केल्यानंतर ती आपल्याला इथे दिसू शकतात. तर यापैकी समजा मी मराठी असं सिलेक्ट केलं आणि ओके केलं तर आपोआप मला मराठीच्या सेलमध्ये जाता आलं. म्हणजे हे दुसऱ्या वर्कशीटमध्ये असूनही मला डायरेक्टली जाता आलं. यांचा F5 कीचा आणखीन एक चांगला वापर आहे, तो मी पुन्हा दाखवतो तुम्हाला. मी F5 click केलं, त्यानंतर स्पेशल क्लिक केलं. स्पेशलमध्ये पहा वेगवेगळ्या गोष्ट अटींची पूर्तता करून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या सेलमध्ये डायरेक्ट जाऊ शकतो. उदाहरणासाठी मी तुम्हाला हा एक सेल दाखवतो. समजा मी फॉर्म्युला जसं सिलेक्ट केला, फॉर्म्युला सिलेक्ट केला याचा अर्थ या वर्कशीटमध्ये जिथे जिथे फॉर्म्युला आहे ते मला कळलं पाहिजे. त्यासाठी मी फॉर्म्युला असं सिलेक्ट केलं आणि त्यावर ओके क्लिक केलं तर पहा तुम्हाला दिसेल की ह्या एका ठिकाणी आणि या सर्व सेल्सना सिलेक्ट केलेलं आहे. आता हे सेल म्हणजे पहा इथे ॲव्हरेजचा फॉर्म्युला मी वापरलेला आहे. या प्रत्येक सेलमध्ये फॉर्म्युला आहे किंवा इथे फॉर्म्युला आहे. तर अशा प्रकारे गो टू फंक्शन आपण वापरू शकतो, जे फॉर्म्युलासाठी डायरेक्ट जाण्यासाठी सोपं आहे. त्यानंतर पुढचं फंक्शन आहे F6. F6 म्हणजे स्प्लिट विंडोमधील प्रत्येक भागामध्ये जर आपल्याला जायचं असेल तर त्यासाठी F6 वापरतात. त्यापूर्वी आपण स्प्लिट विंडो कसं करायचं ते पाहूया. इथे आपण व्ह्यूमध्ये गेल्यानंतर इथे स्प्लिट विंडोचा पर्याय असतो. आपण व्ह्यूमध्ये जाऊया, स्प्लिट विंडोला मी इथे क्लिक केलं तर पहा इथे विंडो स्प्लिट झालेली आहे. आपण आणखीन पुन्हा एकदा आणखीन एका उदाहरणाच्या सहाय्याने मी इथे सेल सिलेक्ट केला आणि पुन्हा विंडो स्प्लिट केली. तर आता पाहाल तुम्ही इथे विंडो 4 भागांमध्ये विभागली गेली आहे. तर या प्रत्येक भागात जर मला जायचं असेल तर मी F6 press करतो. हे पहा, मी F6 press करून चारही भागांमध्ये पहिल्या सेलमध्ये फिरत आहे. तर अशा प्रकारे जेव्हा विंडो स्प्लिट असते तेव्हा आपण फंक्शन 6 म्हणजे F6 की वापरून चारही स्प्लिट विंडोजमध्ये नेव्हिगेट करू शकतो. या पुढची जी आहे फंक्शन की त्याचं नाव आहे F7 आणि F7 spelling तपासण्याकरता वापरतात. नॉर्मली आपण मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये स्पेलिंग तपासण्याची वेळ येत नाही, मात्र तरी जर कधी गरज असेल तर आपण F7 वापरून स्पेलिंग तपासू शकतो. हे पहा, the spell check is complete and the entire sheet, म्हणजे स्पेलिंग चेक या पूर्ण वर्कशीटसाठी पूर्ण झालेला आहे. पुढची की आहे F8. F8 देखील अतिशय सोपी की आहे. या एकापेक्षा अधिक सेल सिलेक्ट करण्याकरता या कीचा वापर होतो. उदाहरणार्थ जेव्हा माझ्या कीबोर्डवरील ॲरो कीज पुढे मागे किंवा बाजूला जाणारे कीज मी वापरतो तेव्हा एका वेळेला एकच सेल मी सिलेक्ट करू शकतो. पण जर मी F8 कीचा वापर केला तर पहा मी एका वेळेला अनेक सेल सिलेक्ट करू शकतो. आणि जर मला हे नसेल करायचं तर मी पुन्हा F8 दाबेन आणि पुन्हा F8 दाबेन आणि त्यावेळेला हे सेल पूर्ववत होतील. म्हणजे आता मी एका वेळेला एकच सेल सिलेक्ट करतो आहे. तर अशा प्रकारे F8 एकापेक्षा अधिक सेल सिलेक्ट करण्यासाठी वापरले जातात. पुढची की F9 अतिशय इंटरेस्टिंग आहे. फॉर्म्युला व त्यामधील किमती तपासण्याकरता आपण F9 ही शॉर्टकट की वापरू शकतो. आपण एका उदाहरणाच्या सहाय्याने F9चा वापर पाहूया. इथे मी 1 ते 7 अशा 7 संख्या लिहिलेल्या आहेत. समजा मला या सर्व संख्यांची बेरीज करायची आहे तर त्यासाठी मी सम हा फॉर्म्युला वापरून सर्व संख्या सिलेक्ट केल्या. त्यानंतर कंस पूर्ण केल्यानंतर त्याचं उत्तर इथे 28 असं आलेलं आहे. समजा ह्या फॉर्म्युलाच्या सेलमध्येच मला कोणत्या संख्यांची बेरीज झालेली आहे हे पाहायचे असेल तर मी यासाठी या फॉर्म्युलातील संख्या सिलेक्ट करेन आणि त्यानंतर F9 ही की प्रेस केल्या तर पहा इथे तुम्हाला दिसेल की इथे F9 मधील फॉर्म्युलामधील कोणत्या संख्या आपण वापरलेल्या ते इथे दिसेल. इथे एंटर न करता एस्केप बटन दाबल्यानंतर हे पूर्ववत होईल. तर अशा प्रकारे ही F9 की आपण वापरली.
अशा प्रकारे F9 की आपण वापरली. आता आपण पुढील की पाहूया. पुढील की आहे F10. F10 की ही मेनू बारमधील विविध पर्याय निवडण्याकरिता वापरतात. मेनू बार म्हणजे होम, इन्सर्ट, पेज लेआउट हा जो मेनू असतो तो वापरण्याकरता. मी समजा F10 की प्रेस केल्यानंतर तुम्ही इथे पाहाल की इथे विविध बटणं सिलेक्ट झालेले आहेत. तर आता मी ॲरो की वापरून इथे नेव्हिगेट करू शकतो आणि मला इथून नेव्हिगेशनमधून बाहेर पडायचं असेल तर मी एक्सेलमध्ये कोणत्याही सेलमध्ये सिलेक्ट करू शकतो. तर या मेनूमध्ये कीबोर्डच्या साहाय्याने जाण्यासाठी आपण F10 ही की वापरतो. पुढील की आहे F11. तुम्हाला ही की खूप आवडेल. आपण आपल्या पहिल्या उदाहरणामध्ये F11 की पाहूया. F11 की वापरतात कॉलम टाईप म्हणजे जो डिफॉल्ट चार्ट टाईप असते त्या प्रकारचा चार्ट बनवण्यासाठी किंवा ग्राफ बनवण्यासाठी. तर मी इथे सॅम्पल कॅल्क्युलेशनची आपली शीट आहे तिथे जातो. ज्या डेटाचा आपल्याला चार्ट बनवायचा आहे किंवा ग्राफ बनवायचा आहे तो डेटा आपण सिलेक्ट करून घेतला आणि त्यानंतर बघा जादू, मी F11 की सिलेक्ट केली आणि आपोआप ग्राफ तयार झालेला आहे. हा ग्राफ एका वेगळ्या वर्कशीटमध्ये तयार होतो आणि डिफॉल्ट टाईपमध्ये म्हणजे चार्ट टाईपमध्ये तयार होतो. तर अशा प्रकारे फक्त एका बटनाच्या सहाय्याने आपण सर्व डेटा ग्राफिकल फॉर्मॅटमध्ये पाहू शकतो. शेवटची फंक्शन की आहे F12. F12चा वापर सेव्ह ॲज डायलॉग बॉक्सचा शॉर्टकट म्हणून होतो. म्हणजे कंट्रोल आणि S press केल्यानंतर कंट्रोल S वापरून आपण फाईल सेव्ह करू शकतो. परंतु फाईल नवीन असेल आणि आपण पहिल्यांदाच सेव्ह करत आहोत किंवा रिनेम करत आहोत तर यासाठी आपल्याला F12 कीचा वापर होतो. आता मी F12 की प्रेस करतो. पहा, सेव्ह ॲजचा डायलॉग बॉक्स आला. इथे मी फाईल कुठे सेव्ह करायची ते सिलेक्ट करू शकतो, फाईलचं नाव बदलू शकतो आणि त्यानंतर फाईल सेव्ह करू शकतो. तर अशा प्रकारे आपण F12 की वापरून फाईल सेव्ह करू शकतो. तर F1 त्या F12च्या या शॉर्टकट कीज तुम्हाला खूप उपयोगाच्या ठरतील, यासाठी सरावाची गरज आहे. परंतु एकदा अंगवळणी पडल्यानंतर या सर्व कीज तुमचा एक्सेलमधील स्पीड 10 पटीने वाढवतील यात शंका नाही. नेटभेटच्या या व्हिडिओ ट्युटोरियलला भेट दिल्याबद्दल आपले धन्यवाद.